शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार मित्र हो, all in one for V आयच्या गणिताच्या सत्रात मी आपले हार्दिक स्वागत करतो. कसे आहात? आशा करतो की आपण सगळे मित्रमैत्रिणी क्षेमकुशल असाल. मी मित्र हो म्हटलं, यात मैत्रिणी पण आल्यात, तर सगळ्यांच्या याच्यात खूप खूप हार्दिक स्वागत. आणि सध्या काही अपरिहार्य कारणामुळे यूट्यूब लिंक शेअर होऊ शकत नाही, ती यापुढे लवकरात लवकर शेअर होईल असा आमचा प्रयत्न राहील. तर आता आपण मागे गणितात गुणाकार या विषयावर बघितलं आणि गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया ही bhagakar असते. गुणाकारात एक बाब सांगायची राहून गेली, ती सांगून आपण पुढे थोडं भागाकाराकडे वळूया. वजाबाकी बहुतेक सगळ्यांना येते, हातच्याची वजाबाकी सगळ्यांना येत असावी असे मी समजतो. काही अडचणी असल्यास त्याबद्दलही आपण विचारू शकता. तर माझं हे व्याख्यान आवडल्यास आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिकाधिक प्रसार ह्या व्हॉट्सअप ग्रुपचा करा, कारण हा एज्युकेशनल व्हॉट्सअप ग्रुप आहे. तर एखाद्या संख्येला पाचाने गुणायचं असेल तर अगदी सोपी युक्ती, सोपी ट्रिक आहे ती अशी की एखाद्या संख्येला पाचाने गुणायचं असल्यास त्या संख्येला दहाने गुणायचं आणि तिच्या निमपट करायचं. अगदी सोपं आहे. समजा पंचेचाळीस गुणिले पाच असं आपल्याला करायचं आहे. दहाने कसं गुणावं त्याची सोपी ट्रिक मी सांगितली. दिलेल्या संख्येच्या उजवीकडे म्हणजे त्या एककाच्या उजवीकडे दशकाला डावीकडे घेऊन म्हणजे एककाच्या उजवीकडे शून्य ठेवला की त्या संख्येला दहाने गुणलं जातं. आता हीच संख्या बघूया, पंचेचाळीस गुणिले पाच असं आपलं गणित आहे. तर पंचेचाळीसच्या उजवीकडे शून्य ठेवल्यास चारशे पन्नास ही संख्या होते. एककात शून्य, दशकात पाच, शतकात चार. चारशे पन्नासच्या निम्मे अगदी सोपं आहे. पन्नासच्या निम्मे पंचवीस, चारशेच्या निम्मे दोनशे, दोनशे अधिक पंचवीस दोनशे पंचवीस. म्हणजे आपण पाचा पाचा पंचवीस, हच्चाला दोन, एककात पाच लिहिले, पाच चौक वीस आणि हच्चाचे दोन बावीस, दोनशे पंचवीस. असं करत बसण्यापेक्षा हे असं करणं अधिक सोपं जातं. आता पासष्ट गुणिले पाच असं आपल्याला करायचं आहे. पासष्टला दहाने गुणायचं म्हटलं तर एककात शून्य ठेवला, पासष्टच्या उजवीकडे, एककाच्या उजवीकडे म्हणजे ते पासष्टचे एककातले पाच आता दशकात आले, सहाशे पन्नास झाली, पन्नासच्या निम्मे पंचवीस, सहाशेच्या निम्मे तीनशे, तीनशे पंचवीस. म्हणजे हे तीन आणि चार अंकी संख्यांच्या गुणाकारासाठी अगदी सोपं जातं.
गुण्याला पाचाने गुणायचं असेल तर गुण्याला दहाने गुणावं आणि त्याच्या निमपट करावं. गुण्य म्हणजे ज्या संख्येला गुणायचं असतं ती गुण्य आणि जिच्याने गुणायचं असतं ती गुणक. आता गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया bhagakar. Bhagakar म्हणजे अनेक संख्यांची वजाबाकी, सॉरी म्हणजे bhagakar म्हणजे एकाच संख्येची अनेक वेळा केली गेलेली वजाबाकी. अनेक संख्यांची नव्हे, एकाच संख्येची अनेक वेळा केली गेलेली वजाबाकी. गुणाकार म्हणजे एकाच संख्येची अनेक वेळा केली गेलेली बेरीज. आता गुणा बेरीज, वजाबाकी, गुणाकार ह्या क्रिया आपण उजवीकडून डावीकडे करत जातो, पण भागाकारात क्रिया डावीकडून उजवीकडे करत जायची असते आणि गुणाकार भागाकारात पाढ्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भागाकारात भाज्य, भाजक आणि भागाकार आणि शेष असे भाग येतात. भाज्य म्हणजे ज्या संख्येला भागायचं ते भाज्य, भाजक म्हणजे ज्या संख्येने भागायचं ते भाजक. आलेलं उत्तर भागाकार आणि बाकीच जर उरली तर ती बाकी म्हणजे शेष. आणि ज्या उदाहरणामध्ये भागाकाराच्या बाकी शून्य येते त्याला निःशेष भागाकार असे म्हणतात, जिथे बाकी शून्य येते तिथे. आता उदाहरणार्थ एक उदाहरण असं घेऊया की माझ्याकडे सत्तावीस पेढे आहेत आणि प्रत्येक मुलाला मला पाच पाच पेढे द्यायचे, तर किती मुलांना दिले जातील आणि किती पेढे उरतील असं आपलं भागाकाराचं गणित आहे. तर सत्तावीस भागिले पाच असं आपण मांडलं. या उदाहरणात सत्तावीस हे भाज्य आहेत, पाच हे भाजक आहेत. आता बघू, सत्तावीस एककात सात, दशकात दोन. मग आपण डावीकडून उजवी डावीकडून भागायला सुरुवात करायची. भागाकारात एका बाबीकडे लक्ष द्यायचंय की लहान संख्येने मोठ्या संख्येला भाग जातो. आता बघा, सत्तावीसच्या दशकात दोन आहेत, दोनाला पाचाने भागायचंय तर पाचाने दोनाला भाग जात नाही. मग दशकाच्या पुढच्या अंकाचा विचार करायचा, एकक सत्तावीस, सत्तावीसला पाचाने भागून बघायचं, पाचा पाचा पंचवीस, भाग गेला पाचाचा, पाच हा भागाकार आला. आता सत्तावीस वजा पंचवीस, सातातून पाच गेले दोन, दोनातून दोन गेले शून्य, शेष किंवा बाकी दोन राहिली. अशा प्रकारे आपण हा भागाकार करू शकतो. आता दोन अंकी संख्यांचा भागाकार करणे सोपे आहे, पण तीन, चार, पाच अंकी संख्यांचा भागाकार करताना, Sorry मित्रमैत्रिणींनो थोडा डिस्टर्ब झालाय, तर दो तीन चार पाच अंकी संख्यांचा भागाकार करताना पण हाच नियम आहे, आता चारशे पंच्याऐंशी भागिले सात असा एक bhagakar करूया.
Saturday.
चारशे पंच्याऐंशी या संख्येत एककात पाच आहेत, दशकात आठ आहेत आणि शतकात चार आहेत. या संख्ये या उदाहरणात चारशे पंच्याऐंशी हे भाज्य असून सहा पाच हे भाजक आहे. आता डावीकडून आपण भागायला सुरुवात करायची. भाज्या भाजकाला भाज्याने भाजायचं आहे, भागायचं आहे म्हणजेच म्हणजेच पाचाने चारशे पंच्याऐंशी ला भागायचं आहे. शतकात पा चार आहेत, पाच हे चारापेक्षा मोठे आहेत म्हणून आपण दशकाकडे वळूयात. चाराच्या पुढे आठ आहेत, अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस ला पाचाने भागूया, पाच नवे पंचेचाळीस, भाग गेला तीनाचा. हे आपण वरती लिहायचं असतं भाज्याच्या वरच्या शतकाच्या डोक्यावर थोडं अंतर सोडून किंवा ब्रेल आपला टेलर फ्रेम मध्ये डोक्याच्या वर म्हणजे चाराच्या वरती. तर अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस गेले, पाच नवे पंचेचाळीस, भाग गेला नवाचा. अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस गेले, राहिले तीन. तीनावर मग पुन्हा एककातले पाच घेऊया, पस्तीस. वरच्या एककातले पाच वरचे खोडायचे, खाली खाली घ्यायचे, पस्तीस. पाचा साता पस्तीस, भाग गेला साताचा, म्हणजे उत्तर आलं अं सत्त्याण्णव. किती आलं उत्तर? सत्त्याण्णव. नवावर सात. पण चारशे पंच्याऐंशी ला जर आपण पाचाने भागला तर सत्त्याण्णव उत्तर येतं. चारशे पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस, पाच नवे पंचेचाळीस, नवाचा भाग गेला, अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस गेले, राहिले तीन, तीनावर घेतले वरच्या चारशे पंच्याऐंशीच्या एककातले पाच, ती झाली संख्या पस्तीस, एककात पाच दशकात तीन, पाचा साता पस्तीस, भाग गेला साताचा. आता पस्तीस वजा पस्तीस बाकी शून्य. हा निशेष bhagakar आहे. सत्त्याण्णव हा bhagakar आहे, बाकी किंवा शेष शून्य आहे म्हणून हा निशेष bhagakar आहे. म्हणजे bhagakar हा करणं तसं अगदी सोपं आहे. पुढे पुढे हाच नियम आपल्याला लागू होतो. म्हणजे चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी संख्यांना हाच नियम लागू होत असतो. पुढच्या काही भागांमध्ये मी कोणत्या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो याच्याबद्दल बोलेन. म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या ज्या आहेत, दोनने भाग कसा जातो, दोनने भाग जाणाऱ्या संख्या कशा ओळखाव्यात, तीनने कशा ओळखाव्यात, चार, पाच, सहा, आठ, सॉरी सहा, आणि नऊ या संख्यांनी भाग जाणाऱ्या संख्या कशा ओळखाव्यात, त्यांना विभाज्यतेच्या कसोट्या म्हणतात, ते आपण बघूया आणि त्यानंतर मूळ आणि संयुक्त संख्या बघूया. पण हा भागाकाराचा भाग झाल्यानंतर म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या झाल्यानंतर थोडं ब्रेल लिपीकडे वळावं असं मला वाटतं. ब्रेल लिपीत पुस्तकामध्ये ज्या संख्या लेखनाच्या पद्धती आहेत, चिन्ह आहेत, त्याबद्दल एकदा विवेचन करावं असं वाटतं. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही ब्रेल पुस्तकं वाचाल पहिली ते सातवीची गणिताची, त्यावेळेला तुम्हाला ते सोपं जाईल आणि तुमच्या स्पर्धा परीक्षांमध्ये ही तो भाग तुम्हाला हाताळायला सोपा जाईल. तर पुढच्या भागामध्ये मी विभाज्यतेच्या कसोट्यांविषयी बोलेन. आज दोन आणि तीन अंकी संख्यांच्या भागाकाराबद्दल आपण बोललेलो आहोत आणि गुणाकाराचा थोडासा धांडोळा घेतलेला आहे. तर आपल्याला काही शंका कुशंका असल्यास त्या जरूर विचारा, त्यांचं निरसन मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. आणि यापुढील व्याख्यानात मी अगोदर विभाज्यतेच्या कसोट्या देईन, पण ह्या पद्धतीने मी दोन आणि तीन अंकी संख्यांचे भागाकार आपल्याला सोडवून दाखवलेले आहेत. तसेच आपण चार, पाच, सहा, सात, आठ अंकी, नऊ अंकी संख्यांचे भागाकार करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मी एक ते नऊच्या आतलेच अंक म्हणजे शक्यतो पाचाच्याच भागाकाराचा विचार केलेला आहे. पण कधी कधी भागाकाराची संख्या आपण घेतलेल्या संख्येपेक्षा लहान असू शकते. समजा आपण असा विचार करूया की हीच चारशे पंच्याऐंशी भागिले तीन ही संख्या घेऊया. आता आपल्याला माहित आहे एककात पाच, दशकात आठ, शतकात चार आणि भाजक आहे तीन. तीनाने शतकातल्या चाराला भागायचं आहे. तीन चारापेक्षा लहान आहे. तीना एक तीन, भाग गेला एकाचा. चारातून तीन गेले राहिला एक. एकावर दशकातले आठ घेतले, झाली संख्या अठरा. तीन सख अठरा, भाग गेला सहाचा. एकाच्या उजवीकडे सहाचा भाग गेला, सोळा झाले. अठरातून अठरा वजा केले, बाकी शून्य राहिले आणि ज्या ठिकाणी शून्य राहिले तेथे पुढचे एककातले पाच आपल्याला घेणे क्रमप्राप्त आहे, म्हणून शून्यावर पाच घेतले, एककात पाच गेले, दशकात शून्य राहिले, तर शून्य पाच. तर तीनाने अजून पाचाला भागायचं, तीना एक तीन, भाग गेला एकाचा. पहिला भाग चाराने भागल्यावर एकाचा, अठराने भागल्यावर सहाचा आणि पुन्हा पाचाला तीनाने भागल्यावर एकाचा भाग गेला, एकशे एकसष्ट हा भागाकार आला. तर पाचातून तीन वजा केले, राहिले दोन, दोन ही बाकी राहिली, दोन हे शेष राहिले. शेष याचा अर्थ बाकी. तर अशा प्रकारची गणितं तुम्ही सोडवून बघा. स्वयं अध्ययनाने जेवढं आपल्याला शिकता येतंय तेवढं इतरांकडून शिकण्यापेक्षा अधिक मजेशीर आणि छान वाटतं. तर माझं हे आजचं हे लेक्चर आपल्याला आवडलं असेल असे समजतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.